बातमी Rohit Pawar यांच्या वक्तव्याची. दादा मुख्यमंत्री झाल्यास पुष्पगुच्छ देईन असं Rohit Pawar यांनी वक्तव्य केलंय. पुतण्या म्हणून आशीर्वाद घेईल असं सुद्धा Rohit Pawar यांनी म्हटलंय. महाराष्ट्राची लोकशाही गुजरातच्या ईव्हीएममध्ये अडकतेय का असा सवाल देखील Rohit Pawar यांनी उपस्थित केलाय. तर Rohit Pawar यांनी वक्तव्य केलेलं आहे, दादा मुख्यमंत्री झाल्यास पुष्पगुच्छ देईन असं Rohit Pawar यांनी वक्तव्य केलंय. पुतण्या म्हणून आशीर्वाद घेईल असं सुद्धा त्यांनी म्हटलंय. बातमी Rohit Pawar यांच्या वक्तव्याची. दादा मुख्यमंत्री झाल्यास पुष्पगुच्छ देईल असं Rohit Pawar यांनी म्हटलेलं आहे. सोबतच Rohit Pawar यांनी पुतण्या म्हणून आशीर्वाद घेईल असं सुद्धा म्हटलंय. महाराष्ट्राची लोकशाही गुजरातच्या ईव्हीएममध्ये अडकतीये का असा सवाल देखील Rohit Pawar यांनी उपस्थित केलाय.
दादा होत असतील तर मी दादांचं सुद्धा अभिनंदन करेल, शुभेच्छा देईल. फक्त खरंच केलं जाणार आहे का? आता आज नाही तर उद्या फक्त आपल्याला थांबायचंय, बघू काय होतंय. आणि जर खरंच त्यांना मुख्यमंत्रीपद दिलं, स्वतः जाऊन फुलाचा गुच्छ मी त्यांना देईल आणि त्यांचं अभिनंदन करेल आणि मी स्वतः त्यांचं दर्शन घेईल, माझे काका म्हणून, मी पुतण्या म्हणून, पार्टी म्हणून नाही, पण फक्त पुतण्या म्हणून, बाकी काही वेगळं त्यात नसणार.